नमस्कार मंडळी, कसे आहात? तर Malavni Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मालवणी पद्धतीमध्ये ना मस्त असं आमच्या गावच्या पद्धतीमध्ये तुम्हाला अंड्याचा रस्सा करून दाखवतात. आणि हा जो अंड्याचा रस्सा आहे ना, मी मस्त असं चुलीवर करणार आहे, त्याच्यामुळे एकदम चव अप्रतिम आहे, एक नंबर आहे. आमच्या कोकणामध्ये ना ह्याला कंवटाचा सांभारा पण बोलतात. एक नंबर Recipe आहे. आणि अंडी ना उकडायची वगैरे काही गरज नाही, जेवढे अंडी तुम्ही फोडून त्या आमटीमध्ये घालाल ना एक नंबर लागते. तर नक्की तुम्ही ना ह्या पद्धतीत नक्की करा. आणि मी तुमच्यासाठी ना अजून एक अंड्यापासून एक Recipe आणली, म्हणजे ती अंड्याची भजी आणली. तर या दोन्ही Recipe मी कशा केल्यात ना त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर चूल चांगली पेटून घेतलेली आहे, तवा ठेवला आहे, तवा चांगला गरम झालेला आहे. आता मी त्या आगीमध्ये ना एक टोमॅटो घातलेला आहे, मस्त असं चव येते त्यांनी. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं तव्यामध्ये आणि त्याच्यामध्ये दोन असे उभे चिरलेले कांदे घालायचे. कांदा ना भरपूर घाला, एक नंबर टेस्ट लागते. त्याच्यामध्ये दोन असे मोठे कांदे घातले, तुम्ही तीन घातला तरी चालेल, काही हरकत नाही. त्याच्यामध्ये मग खोबऱ्याचा वापर तरी थोडाफार कमी करू शकता तुम्ही. तर कांदा वापरलेला आहे, तर कांदा व्यवस्थित जर असा गोल्डन असा भाजून घ्यायचा आहे, करपवायचा नाही. आता व्यवस्थित हा परतून थोडासा झालेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं आणि लसूण. तर लसूण मी घेतलेले आहे दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचे तुकडे घेतलेले. तर तुम्हाला जर आलं लसूणची पेस्ट वापरायची तर वापरू शकता, पण ह्याच्यात जे भाजून करतो ना एक नंबर टेस्ट येते, त्याच्यामुळे असं ह्या पद्धतीत करा. आता याच्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलं आहे, एक वाटी पूर्ण अख्खा, म्हणजे एक नारळ असतं त्याची अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे. आता हा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला, करपवायचा नाही. तर खोबरं आता भाजून झाले. आता मी चुलीवर एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे, तर ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता हे जे खोबरं भाजले त्याच्यामध्ये जो टो-, टोमॅटो मी चुलीत घातला होता तो व्यवस्थित त्याला जरा एकदा धुवून घ्यायचं आणि ह्याचं साल काढून हे सगळं मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो घालून चांगलं याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. वाटण रेडी आहे. आता चुलीवर भांडं ठेवलं ते पण चांगलं गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आता दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल घालून झालं ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, तेजपत्ता घालायचा आहे आपल्याला. तर असे दोन मी कोवळे असे तेजपत्ता घेतले, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, काळी मिरी आणि लवंग असे थोडंसंच घालायचे, जास्त गरम खडे मसाले घालायचे नाही. आता हे व्यवस्थित जर असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक मोठा असा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे, तो जरा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला.
तर कांदा लवकर भाजला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि मग कांदा भाजायचा आपल्याला. तर मीठ घातल्याने कांदा लवकर भाजला जातो. आता कांदा भाजून थोडासा परतून घ्यायचा, थोडासा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे एक चमचा लाल तिखट, दीड चमचा मालवणी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला धने पावडर घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. आणि ही व्यव हा मसाला व्यवस्थित आपण तेलात परतून घ्यायचा आहे. आता मसाला व्यवस्थित परतून झाला की आपल्याला याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं, जे मगाशी मी कर केलेलं होतं खोबरं वगैरे कांदा वगैरे त्याचं वाटण घालायचं आहे. तर लगेच पाणी घालायचं नाही, हे वाटण व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये या मसाल्यामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे मी. आता याच्यात थोडंसं मीठ घालायचं, मगाशी मी मीठ घातलेलंच आहे कांद्यामध्ये, तर मीठ हे थोडं अंदाजप्रमाणेच घालायचं, जास्त घालायचं नाही, नाहीतर खारट होऊ शकतं. आता याच्यामध्ये बघा मस्त असं हे वाटण झालेलं आहे रेडी. असं व्यवस्थित परतून घ्यायचं. बघा सुंदर असं याचं जे पाणी होतं एक्स्ट्रा ते चांगलं सुकलं गेलेलं आहे आणि चांगलं असं तेल पण सुटायला लागलं आहे वरून. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे पाणी घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थित एकदा परतून घेते आणि मग ह्याच्यात पाणी घालते. आता याच्यात पाणी घालून घेते आणि हे किती पातळ पाहिजे ना आमटी आपल्यावर आहे, तुम्ही किती पाणी घालायचं, तुम्हाला जर पातळ पाहिजे तर पातळ, तुम्हाला जर थपथपीत पाहिजे असेल तेवढं पाणी घाला, अति पाणी घालू नका त्याच्यामुळे. आणि अंडी घातल्याने चांगला असा घट्टपणा येतोच, त्याच्यामुळे थोडी मीडियमच केलेली आहे मी आमटी. आता चांगलं हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. बघा उकळी आलेली चांगली आणि शिजलेली आहे, मसाला वगैरे व्यवस्थित सगळ्या ह्याच्यात मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याच्यात अंडी घालायची आहेत फोडून. तर मी अशी पाच अंडी घेणार आहे, पाच सहा अंडी मी घालणार ह्याच्यात, तशी फोडून घालायची. तुम्हाला पाहिजे तर वाटीमध्ये तो एक एक अंड फोडून पण घातला घालू शकता, कारण कोणाकोणाचं अंडी फोडताना डायरेक्टली असं कवच वगैरे त्या आमटीत पडू नये म्हणून सांगते. ज्याला जमत असेल त्यांनी अंडी डायरेक्ट फोडून पण घातली तरी चालेल. आता हे व्यवस्थित चांगली याला उकळी येऊन द्यायची, झाकण ठेवायचं आणि चांगलं ना पाच दहा पाच सात आठ मिनटं तरी वाफ काढून घ्यायची. चांगलं हे बारीक ह्याच्यावर ना शिजणार चांगलं. आता हे झाले तर मी दहा मिनटं चांगली अशी वाफ दिलेली आहे. मस्त बघा अशी हा रस्सा तयार आहे, कवटाचा रस्सा तयार आहे किंवा कवटाची आमटी बोला. बघा चांगलं शिजलेलं आहे आणि घट्टपणा पण बऱ्यापैकी आलेला आहे. तर तुम्ही अशी जरा घटसर पण केली तरी खूप छान लागते, भाकरीबरोबर तर खायला अप्रतिम आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि ही खायला रेडी आहे.
तर अंड्याची आता दुसरी Recipe मी तुम्हाला दाखवते. ही पण एकदम सोपी आणि साधी सोपी Recipe आहे. तर आता मी अंडी ही आधीच उकडून घेतली. तर अंडी उकडवताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला, त्याच्यामुळे अंडी लवकर शिजली पण जाते आणि मीठ घातल्याने अंडी लगेच उकडली जाते. आता अंडी मी चांगली अशी फोडून घेते. तर गरम आहे तर मी ते सगळं याचं कवच ना सगळ्या अंड्यांचे चार अंड्यांचे व्यवस्थित हे कवच काढून घेते आणि क कवच काढून झाल्यानंतर ह्याला आपल्याला कट करून घ्यायचं. तुम्हाला बारीक करायचं बारीक, मी जरा असं मीडियमच कट केलेलं आहे. तर हे सगळं पिवळं भाग वगैरे सगळं घ्यायचं आहे. तर खूप छान टेस्ट लागते. आता एका बाजूला चुलीवर मी पाणीसुद्धा गरम करा सॉरी कढईमध्ये तेल घालून घेते. तर आपल्याला भजी करायचं तर तेलाचा थोडासा वापर जरा जास्तच होईल. तर मी असं हे एक वाटी असं तेल घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये दोन असे मोठे असे कांदे घेतले, ते उभे असे चिरून घेतले, जसे भजीला आपण वापरतात ना कांदा भजीला, तसे आपण हे कांदा भजीला वापरतो तसे कांदे कापून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि हाताने चांगलं हे चुरून घ्यायचं आहे कांदा, म्हणजे असा मोकळा करून घ्यायचा कांदा. तर मी आता मोकळा करून घेते. आता झालेला आहे मोकळा, थोड्याला पाणी पण सुटतं मिठामुळे. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालते. एकच हिरवी मिरची घेतली आहे कारण लहान मुलं पण खाणार आहेत. अशी मोठी हिरवी मिरची त्याला बारीक अशी मी कट केली, मधून अशी कापून त्याला बारीक कट केली. आता याच्यामध्ये घालायसाठी आलं लसूण घालायचं. तर मी आलं लसूण हे मी खलबत्त्यावर ठेचून घेतलेलं आहे. तर लसूणाचे पाच पाकळ्या घेतल्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे घेतले आणि हे चांगले ठेचून घेतले, कारण ते खूप छान लागतं अशी टेस्ट, म्हणजे आलं वगैरे खूप मस्त असं खूपच छान लागतं. त्याच्यामुळे असं करा, नाहीतर तुम्ही आलं आलं लसूणची पेस्ट घातली तरी चालेल, कारण आलं लसूणची पेस्ट हे अवेलेबल असते सगळ्याकडे, माणसं करूनच ठेवतात बायका घरामध्ये, त्याच्यामुळे आलं लसूण घातलं तरी चालेल, ह्या पद्धतीत केलं तरी चालेल. आता हे घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे चांगलं जरा थोडंसं हाताने मिक्स करायचं, कारण मिरची आहे, हाताला जर अशी आग होऊ शकते, त्याच्यामुळे चमच्याचा वापर केला तरी चालेल, पण मी हाताने जरासं असं हे करते. आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर मी याच्यात घातलेले आहे धना पावडर, तर अर्धा चमचा धना पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे आणि अर्धा चमचा थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. हळद घालायला विसरली होती तर हळद घालते मी अर्धा चमचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं आणि थोडासा अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. तर जास्त नाही, अर्धा चमचाच घालायचा, म्हणजे खूप म्हणजे जरा भजीचा फ्लेवर पण येतो ना त्याला, त्याच्यामुळे ओवा घाला. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला बेसन. तर बेसन हे मी पाच चमचे बेसन घेणार आहे. तर बेसन मी आधी घालून घेते पाच चमचे आणि याच्यामध्ये दोन चमचे मी तांदळाचं पीठ घालणार आहे. आता हे हाताने चांगलं चुरून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही, पाणी थोड्या वेळाने आपलं थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, जास्त घालायचं नाही, जेवढं होईल तेवढं पाण्याचा वापर कमीच करा. तर थोडंसं मी असं हाताने पाणी घालून घेतलेलं, जास्त घालायचं नाही, एवढंच पाणी लागलं थोडंसं नंतर घालायचं वाटलं तर. आता हे चांगलं व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची काहीही गरज नाही आहे. आता ही अंडी जी कापलेली आहे ती घालायची आपल्याला.
आणि ही सुद्धा ह्याच्यात मिक्स करून घ्यायची, म्हणजे चांगला हा कांदा वगैरे त्याला चिटकला पाहिजे त्या अंड्यांना. आणि मग आपण भजी करायला घ्यायची आहे. तर आता हे थोडंसं मिक्स करून घेते मी. आता पी चांगला हा बॅटर तयार आहे. थोडंसं पाणी मी थोडंसं घातलेलं आहे अजून. आता तेलही चांगलं गरम झालं आणि ही भजी आपण ह्या तेलामध्ये सोडूया. मस्त अशी कुरकुरीत अशी भजी तयार करायची आपल्याला. तर चांगलं आधी हे सगळ्या भज्या सोडायच्या आणि मग त्याला चांगलं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे गोल्डन रंग येईपर्यंत. तर ही भजी करताना जरा सांभाळून, कारण तेल जरा थोडंसं उडतं, त्याच्यामुळे ही भजी करताना व्यवस्थित परतताना वगैरे सांभाळून आणि लहान मुलांना लांबच ठेवा, नाहीतर उडलं तेल वगैरे तर त्यांना चटका वगैरे लागू शकतो. तर आता ही भजी रेडी आहे. चांगली अशी मी परतून घेतलेली आहे, बघा कलर सुंदर आलेला आहे. आता ही भजी मी काढून घेते. तर तयार आहे कुरकुरीत अशी अंड्याची भजी. तर तयार आहे दोन्ही Recipe. तर हा बघा कवटाचा सांभारा किती छान झालेला आहे. तर ह्याच्यासोबत तुम्ही भा तांदळाची भाकरी किंवा भात किंवा चपाती. तर आता भजी पण रेडी आहे. तर बघा मस्त असा रंग कांदा भजीसारखा आलेला आहे आणि खूप छान लागते ही भजी पण. तर नक्की एकदा ट्राय करा अंड्याची भजी. आणि ह्या दोन्ही Recipe कसा झाल्या ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर ह्या Recipe आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.